नमस्कार, Digital Agro Academy YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. 29 जुलै 2025ची ही पावसाची अपडेट. 29 जुलै 2025ला राज्यामध्ये अनेक भागांमध्ये अतिशय जोरदार मुसळधार अशा प्रकारच्या पावसाचा जोर त्या ठिकाणी असणार आहे. अनेक भागांमध्ये अतिशय जोरदार पाऊस त्या ठिकाणी सक्रिय राहील. काही भागांमध्ये पावसाची रिमझिम असेल तर काही भागांमध्ये मात्र ढगफुटी सदृश्य पाऊस होण्याचे देखील संकेत देण्यात आलेले आहेत. तर यामध्ये नेमका पावसाचा जोर कोणत्या भागामध्ये कशा प्रकारचा असणार आहे, कोणत्या भागामध्ये अतिशय मुसळधार, कोणत्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा, तर कोणत्या भागामध्ये पावसाची सक्रियताही नसून वातावरण स्वच्छ राहील, याची संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ. गेल्या 4 ते 5 दिवसांपासून राज्यामध्ये जे आहे सगळीकडे पाऊस चाललेला आहे. अनेक भागांमध्ये अतिशय जोरदार त्या ठिकाणी पाऊस होतोय, अतिशय मुसळधार त्या ठिकाणी पाऊस होतोय. काही भागांमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस देखील झालेला आहे. नदी नाले त्या ठिकाणी भरभरून वाहत आहेत, तर काही भागांमध्ये मात्र अजूनही पावसाची प्रतीक्षा आहे. त्यामध्ये काही भागांमध्ये जे पावसाचा जोर जास्ती प्रमाणात आहे तो म्हणजे विदर्भातील पूर्व विदर्भामध्ये, पश्चिम विदर्भामध्ये आतापर्यंत पाहिजे तसा पाऊस झालेला नाही आहे. मात्र पश्चिम विदर्भामध्ये देखील पावसाचे संकेत येत्या 24 ते 48 तासात देण्यात आलेले आहेत. आज 29 जुलै 2025ला पावसाचा जो सर्वाधिक जोर राहील तो म्हणजे विदर्भातील पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भाचा काही भाग, मराठवाड्याचा काही भाग आणि त्याच्यानंतर जो आहे मध्य महाराष्ट्र व कोकणपट्टी या भागामध्ये पावसाचा सर्वाधिक जोर आपल्याला बघायला मिळेल. तर इतरत्र भागांमध्ये उत्तर महाराष्ट्र, त्याच्यानंतर जो उत्तर महाराष्ट्राचा पूर्वेकडील भाग येतो या भागामध्ये पावसाची सक्रियता ही मध्यम स्वरूपाची असेल. काही भागांमध्ये त्या ठिकाणी जे आहे रिमझिम स्वरूपाचा पावसाची त्या ठिकाणी सक्रियता बघायला मिळणार आहे. हवामान खात्याने नुकताच जाहीर केलेला जो नवीन हवामान अंदाज आहे तो हवामान अंदाज आपण जाणून घेऊ. त्याचबरोबर हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी त्यांना सांगितलेला त्यांचा जो नवीन हवामान अंदाज आहे तो सुद्धा या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहे. ही अपडेट जी आहे आपण सॅटेलाईट इमेजेसच्या द्वारे सुद्धा या ठिकाणी सक्रिय सांगतोय. त्यानुसार जे आहे पाऊस कुठं सक्रिय राहील याची संपूर्ण माहिती जी आहे ती आपल्याला कळून येईल. तर चला वेळ वाया न घालवता आपण आता एकेका भागाची त्या ठिकाणी अपडेट बघणार आहे की नेमका कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या भागामध्ये कशा प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी असणार आहे. तर यामध्ये सर्वात अगोदर आपण विदर्भाचा जर विचार केला तर विदर्भामध्ये दोन भाग येतात. विदर्भातील जे का पूर्व विदर्भ आणि एक पश्चिम विदर्भ. तर यामध्ये आपण पूर्व विदर्भाचा अगोदर बघणार आहे. पूर्व विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वणी, वरोरा हा जो संपूर्ण भाग येतो या भागामध्ये पावसाची जी अपडेट आहे ती आजची अशी की आज दिवसभर या ठिकाणी जे आहे ढगाळ वातावरणाचा परिणाम असणार आहे. सकाळपासूनच ढगाळ वातावरण सक्रिय असेल. तसेच दुपारी 12-1 वाजल्याच्या दरम्यान मोठ्या पावसाची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येते आहे आणि सायंकाळीसुद्धा पावसाचा मोठा जोर असण्याची शक्यता ही वर्तवण्यात येणार आहे. तसेच काही भागांमध्ये रात्री 9-10 वाजल्यानंतर देखील पावसाची सक्रियता असेल. त्यानंतर पश्चिम विदर्भामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा, सोनाळा, हिवरखेड हा जो संपूर्ण भाग येतो या भागामध्ये पावसाची जी अपडेट आहे आजची ती अशी की ढगाळ वातावरणाचा परिणाम असेल. अनेक भागांमध्ये नुसती पावसाची त्या ठिकाणी रिपरिप असणार आहे. मोठा पाऊस जो आहे तो या भागामध्ये नसेल. काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा मुसळधार पाऊस होईल, मात्र अतिशय मुसळधार पावसाची सक्रियता ती पश्चिम विदर्भामध्ये कुठंच वर्तवण्यात येत नाही आहे. रिमझिम पावसाचा प्रभाव जो आहे तो दिवसभर राहण्याची शक्यता आहे. तसेच रात्री देखील पावसाचा जोर थोड्या प्रमाणात वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मराठवाड्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव हा जो संपूर्ण भाग आहे तो या भागामध्ये पावसाची जी अपडेट आहे आजची ती अशी की या भागामध्ये पावसाचा ढगाळ वातावरणाचा परिणाम दिवसभर अनेक भागांमध्ये असेल, तर काही भागांमध्ये उन्हाचा प्रभाव देखील आजच्या तारखेमध्ये बघायला मिळणार आहे. अनेक भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा पावसाचा जोर त्या ठिकाणी बघायला मिळेल. मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, नगर, त्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर हा जो परिसर येतो परिसरामध्ये मात्र मोठ्या पावसाची शक्यता आजच्या तारखेत वर्तवण्यात येत आहे. दुपारी 4 वाजल्यानंतर मुसळधार पाऊस या भागामध्ये होण्याची शक्यता आहे. काही भागांमध्ये जे आहे ढगाळ वातावरण सक्रिय असून त्या ठिकाणी जे आहे पावसाची सक्रियता ही मध्यम स्वरूपाची राहील, तर अनेक भागांमध्ये अतिशय मुसळधार पाऊस त्या ठिकाणी होणार आहे. त्यानंतरचा भाग येतो तो म्हणजे कोकणाचा. कोकणामध्ये आपल्याला रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड या परिसरामध्ये देखील पावसाची मोठी शक्यता वर्तवण्यात येत आहे. कमी दाबाचा पट्टा सक्रिय असल्यामुळं मोठा पाऊस होण्याची शक्यता जी आहे ती या भागामध्ये या आजच्या तारखेमध्ये वर्तवण्यात येत आहे. मुंबई, ठाणे, पालघर परिसरामध्ये देखील ढगाळ वातावरण दिवसभर सक्रिय असेल, तर अनेक भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा मुसळधार पाऊस आज या भागामध्ये होईल, तर काही भागामध्ये पावसाची रिमझिम ही सुरू असेल, पावसाची संततधार ही सुरू असणार आहे. त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राचा जो पश्चिमेकडील भाग आहे त्याच्यामध्ये नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर परिसरामध्ये आजच्या तारखेमध्ये 29 जुलै 2025ला पावसाची मोठी अपडेट वर्तवण्यात येत आहे. नाशिक, इगतपुरी, त्यानंतर त्र्यंबकेश्वर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये आजच्या तारखेमध्ये मोठा पाऊस होण्याची शक्यता आहे. म्हणजेच की या भागामध्ये ढगफुटी सदृश्य पावसाचे देखील संकेत देण्यात आलेले आहे. नदी नाले वाहू लागतील अशा प्रकारचा मोठा पाऊस जो आहे तो या परिसरात आजच्या तारखेमध्ये होईल. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रातील जो पूर्वेकडील भाग येतो त्याच्यामध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव, खानदेश, भुसावळ हा जो संपूर्ण परिसर आहे या परिसरामध्ये पावसाची जी सक्रियता आहे ती सायंकाळी 5, 6, 7 वाजल्याच्या दरम्यान या भागामध्ये मोठा पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच काही भागामध्ये दिवसभर पावसाची रिमझिम असण्याची शक्यता आहे, तर ढगाळ वातावरणाचा परिणाम हा दिवसभर या भागामध्ये सक्रिय असणार आहे. तर हीच होती आपली 29 जुलै 2025ची पावसाची अपडेट. यामध्ये आपण संपूर्ण राज्यातील अपडेट बघितलेली आहे. संपूर्ण राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक भागामध्ये कशा प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी सक्रिय असेल याची संपूर्ण माहिती आपण अपडेट जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. अनेक भागांमध्ये त्या ठिकाणी अतिशय मुसळधार पाऊस होण्याची शक्यता देखील आजच्या तारखेमध्ये सांगण्यात येत आहे. नवीन अपडेटनुसार जे आहे अनेक भागांमध्ये पावसाची मोठी सक्रियता आहे. तसेच उद्या 30 जुलैला देखील पावसाची ही सक्रियता कायम राहणार आहे असा देखील अंदाज जो आहे तो वर्तवण्यात आलेला आहे.
पाणी वाढलं विजय, पाण्यात गोड आलं. पहिले पाणी इकडे नव्हतं.
तर ही आपली 29 जुलै 2025ची पावसाची अपडेट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा.
पाणी पाणी आता लहर आहे बाय, लाटा वाढल्या, पाणी वाढवलं.
चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील.
टायर आहे वाटतं हे पाय तू, पाणी इकडे उरलं डायरेक्ट हा दुकानमध्ये.
चला तर आता आपण भेटूया पुढील भागात नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.